प्रश्न पहिला, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी पहिला किल्ला कोणता जिंकला? Option A Torna, option B Raigad, option C Pratapgad, option D Lohagad. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए तोरणा किल्ला. प्रश्न दुसरा, अफजल खानाचा वध कुठे झाला? Option A Raigad, option B Pratapgad, option C Panhala, option D Jawali. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी प्रतापगडला. प्रश्न क्रमांक 3, शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख कोण होते? Option A Dadoji Kondadev, option B Kanhoji Angre, option C Mainak Bhandari, option D Netaji Palkar. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी मायनाक भंडारी. प्रश्न क्रमांक 4, शिवाजी महाराजांचे पंतप्रधान कोण होते? Option A Moropant Pingale, option B Raghunath Pant, option C Ramchandra Pant Amatya, option D Hambirrao Mohite. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए मोरोपंत पिंगळे. प्रश्न क्रमांक 5, अफजल खानाने शिवाजी महाराजांना भेटायला कोणत्या ठिकाणी बोलावले होते? Option A Panhala, option B Pratapgad, option C Jawali, option D Raigad. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी जावळीला. प्रश्न क्रमांक 6, शिवाजी महाराजांचे आरमारासाठी बांधलेला प्रमुख किल्ला कोणता? Option A Vijaydurg, option B Sindhudurg, option C Lohagad, option D Suvarnadurg. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 7, तान्हाजी मालुसरे कोणत्या लढाईत शहीद झाले? ऑप्शन ए पन्हाळगड लढाई, ऑप्शन बी सिंहगड लढाई, ऑप्शन सी प्रतापगड लढाई, ऑप्शन डी विजापूर लढाई. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सिंहगड लढाईमध्ये. प्रश्न क्रमांक 8, शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठा साम्राज्याचा कारभार कोण पाहत होते? Option A Sambhaji Maharaj, option B Soyarabai, option C Rajaram Maharaj, option D Tarabai. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए संभाजी महाराज. प्रश्न क्रमांक 9, शिवाजी महाराजांनी लढाईतील गनिमी कावा कोणाकडून शिकला? Option A Shahaji Raje, option B Jijabai, option C Dadoji Kondadev, option D स्वतः अनुभवातून. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी दादोजी कोंडदेवाकडून. प्रश्न क्रमांक 10, शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला पत्र कोणत्या नावाने लिहिले होते? ऑप्शन ए जिजाऊंचा पुत्र, ऑप्शन बी शिवाजी राजे, ऑप्शन सी हिंदवी स्वराज्याचे सेवक, ऑप्शन डी राजे शिवाजी. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी हिंदवी स्वराज्याचे सेवक म्हणून.